राज्यासह देशातील सर्वच राजकीय पक्ष आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीला लागलेत. इंडिया आघाडी आणि एनडीएतील घटक पक्षांमध्ये लोकसभेच्या जागा वाटपाच्या फॉर्म्युलावर चर्चा होताना दिसत आहेत. सध्या विरोधकांच्या इंडिया आघाडीकडून देखील आगामी निवडणुकांच्या मोर्चे बांधणीसाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. या दरम्यान राज्यातील महाविकास आघाडीनं वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash ambedkar यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू केलेत. या दरम्यान महाविकास आघाडीच्या वतीनं आजच्या बैठकीचं निमंत्रण देखील वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash ambedkar यांना देण्यात आलंय. महाविकास आघाडीनं एक पत्र जारी केलंय, ज्यामध्ये Prakash आंबेडकरांना बैठकीचं निमंत्रण देण्यात आलंय. काँग्रेसचे नेते nana patole यांनी त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर हे पत्र पोस्ट केलंय. त्यामध्ये महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चेसाठी आज होणाऱ्या बैठकीचं वंचिततर्फे महत्त्वाचे नेते पाठवावेत अशी विनंती Prakash आंबेडकरांना करण्यात आली आहे. आता पत्रात काय म्हटलंय ते पाहूयात. माननीय श्री Prakash आंबेडकरजी, अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी, नमस्कार. देश अत्यंत कठीण कालखंडातून जातोय. आपण स्वतः महाराष्ट्रासह देशभरात सध्याच्या हुकुमशाही विरोधात खंबीरपणे आवाज उठवित आहात. देश आणि संविधानाचं रक्षण करण्यासाठी सर्वच समविचारी पक्षांनी एकत्र येऊन हुकुमशाही विरुद्ध लढा देणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीत काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येऊन लोकसभेच्या जागा वाटपाबाबत चर्चा करत आहेत. वंचित बहुजन आघाडी राज्यातील महत्त्वाचा घटक असून पंचवीस जानेवारीला होणाऱ्या चर्चेत वंचित आघाडीनं सहभागी व्हावं अशी आमची सगळ्यांचीच इच्छा आहे. कृपया वंचिततर्फे महत्त्वाचे नेते आपण आजच्या बैठकीसाठी पाठवावेत ही विनंती. स्थळ hotel Trident, Nariman point, Mumbai, वेळ दुपारी तीन वाजता. आता आंबेडकर काय निर्णय घेणार? त्यामुळे महाविकास आघाडीनं हे पत्र पाठवून आंबेडकरांना चर्चेसाठी निमंत्रण दिलं. पण mahavikas aaghadi आणि इंडिया आघाडीत Prakash आंबेडकरांच्या सहभागावर अनेक दिवसांपासून प्रश्नचिन्ह आहे. आमचा आघाडीत समावेश करा अशी मागणी देखील वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash ambedkar हे करत आहेत. अन्यथा आपण स्वतंत्र निवडणुका लढवू असा इशारा सुद्धा त्यांनी दिला होता. दरम्यान काँग्रेसनं बैठकीचं निमंत्रण दिल्यानं आता Prakash ambedkar काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.